मित्रांनो, आता आपल्या समोर आहे गोड परी श्रीजा पुजारी. तर श्रीजा आता आपल्या समोर आमच्या पप्पानं गणपती आणला हे सुंदर गणपती बाप्पाचं गाणं गाणार आहे, तर तुम्ही ऐका. हा, तर श्रीजा पुजारी. हा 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 गा गा पटकन.
मित्रांनो, आपल्या पप्पांनी गणपती आणला, शंकर आणले पार्वती, मांडव गणपती चांगला.
हा हा
आमच्या पप्पांनी गणपती बाप्पा आणला, पप्पांनी गणपती.
हा नाही नाही, दुसरं एक काहीतरी येते ना तुला आणखी.
आला तुम्हाला होता नाही
एवढा मोठा भोपळा
कोणा मोठा भोपळा
जानी जानी एस पप्पा येते का?
नाही, ओला मोठा भोपळा, ओला मोठा भोपळा कानाने आटोला, त्या बच्चे म्हातारी म्हातारी दिली देख मंदिर.
हा म्हणा. झालं.
नाही अजून लहान या पप्पा इतकी शुभा ना पप्पा केली जाई ना पप्पा हो माऊ हा
वा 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 वा, गणपती बाप्पा. बस बस, ओके, थांब. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या समोर श्रीजा पुजारी आहे नाही, श्रीजा पुजारी गाणं गाणार आहे.
सातला समोर हाये काजा जाऊन आले मी आज तुझं पता कालीन दादा माझा काय फुटतो अजून झालं झालं.
दिसते मी आज. झालं का?
हा,
धन्यवाद.
धन्यवाद म्हटलं, धन्यवाद.
काजळ.